हॅलो गायज, आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझे हजबंड काय काम करतात, म्हणजे त्यांच्या प्रोफेशनची एक छोटीशी झलक मी तुम्हाला दाखवणार आहे, जी की मी स्वतः पाहिलेली आहे. इतके वर्ष त्यांच्या मी सहवासात आहे, म्हणजे माझ्या नवऱ्याच्या सहवासात आहे, निलेशच्या सहवासात आहे मी, तरी पण मी त्याचा जॉब काय आहे, बाहेर जाऊन तो काय करतो हे मला माहीत नव्हतं. औचित्य साधून म्हणजे जवळजवळ लग्नाच्या 5 वर्षानंतर आज मी गेले, म्हणजे ह्या व्हिडिओबद्दल मी बोलते. तर त्या दिवशी मी गेले बघायला. निलेश म्हणला की कोल्हापूरमध्ये इव्हेंट आहे आणि तू ये बघायला, मी कसं काम करतो किंवा कसं चालतो इव्हेंट, खूप छान असतो इव्हेंट. तर ऑब्वियसली प्रत्येकाला आपलं क्षेत्र हे आवडतं आणि निलेशला पण एक्साइटमेंट होती की मी यावं असं. तर मी जॉब लागायच्या आधीची ही गोष्ट आहे, एक 15 दिवस किंवा एक महिन्यापूर्वीचीच गोष्ट असेल, मागच्या वर्षाच्या नोव्हेंबरमधली ही गोष्ट आहे. तर निलेशचा इव्हेंट होता शेफ्स किचनला, कोल्हापूर येथील शेफ्स किचन हे माहीत असेल ह्या इंडस्ट्रीतल्या लोकांना, तिथे मला जायचं होतं. तर मला बाबांनी सोडलं त्यावेळेस. मी कशी दिसते हे मला तुम्ही आता कमेंट करून सांगा. मी हे का विचारते हे पण मी तुम्हाला सांगते, कारण की मी एवढी छान दिसत असूनसुद्धा निलेश मला म्हणला की काय अवतार करून आले, जरा पण व्यवस्थित नाही दिसत आहे. बरं ते सगळं जाऊ द्या, आता आपण इथे शेफ्स किचनमध्ये पोचलो आहे. बघा तिथं कोपऱ्यात माझ्या नवऱ्याचा फोटो आहे, शेफ्सचा, शेफ निलेश आहे की नाही मस्त. हा फोटो काय एवढा मला आवडला नाही, डेरी बिरी सुटले, जरा व्यवस्थित नाही दिसत आहे, सुजला आहे तो पूर्ण, पण ठीक आहे चालून जाते तेवढं. तर त्यांची बेकर्स मीट होती, त्यानिमित्त शेफ्स किचननी पण छान प्रिपरेशन केलं होतं, नेस्लेवरांचं छान स्वागत केलं होतं. तर लाईव्ह कुकिंग डेमो होते बघा, तुम्हाला ते थोडंसं तुम्ही पॉज करून बघितलं तर तुम्हाला थोडंसं झलक येईल की थोडासा अंदाज येईल की ह्यांचं काय कामकाज चालतं. असं मोठं आतमध्ये शेफ्स किचनचं मोठी अशी क्लासरूम टाईप आहे आणि असे स्टेप्स वाईज बेंचेस आहेत बसायला. त्यानंतर पुढे मोठा कुकिंग असा लॉन्च आहे त्यांचा. त्याच्यावर 2-3 दिवस आधी निलेश खूप प्रिपरेशन करत होता, रात्री 1-1 2-2 वाजता येत होता. त्यावेळेस ते हे सगळे पदार्थ ते तयार करत होते. कितीतरी व्हरायटी आहेत, तुम्ही बघू शकताय. नंतर मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते. हे त्यांचा शेफ्स किचनचा सगळा, म्हणजे त्यांच्या इन्स्टिट्यूटचा, त्यांच्या कॉलेजचा हा सगळा स्टाफ आहे. रेड कॅप घातलेला तो सगळा हेल्पला त्यांनी घेतलेला आहे. त्यानंतर त्यांनी कार्यक्रमाची सुरुवात अगदी दीप प्रज्वलन वगैरे करून केली. तर छान वाटलं की सगळं व्यवस्थित त्यांचं छान सेटअप होता. मी पहिल्यांदाच एखाद्या दुसऱ्या इंडस्ट्रीबद्दल असं काहीतरी बघितलं. माझं प्रोफेशन नर्सिंग आहे, पण माझ्या प्रोफेशनमध्ये पण असं सगळं खूप आहे. एखाद्याला दुसऱ्या प्रोफेशनबद्दल कुतूहल वाटणं किंवा नवीन काहीतरी वाटणं साहजिकच आहे. तर बघा, हे त्यांचं स्टार्टअप झाला फंक्शनचा. खूप मोठे मोठे शेफ्स होते त्यांच्या इन्स्टिट्यूटचे आणि शेफ्स किचन हे खूप नावाजलेली संस्था आहे. तुम्ही म्हणजे ऐकण्यात असेल तुमच्या सर्वांच्या, कोल्हापूरमध्ये असेल तर 100% असेलच. त्यानंतर त्यांनी छानपैकी कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने केली. तर पुढे ठेवलेली आहे समई आणि कार्यक्रमाची सुरुवातीचे हे ते शेफ्स किचनचे जे सर आहेत ते बोलत आहेत. त्यांनी स्वागत केलं, थोडंसं इंट्रोडक्शन दिलं आणि त्यानंतर मग ह्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर आपण पहिलं दीपप्रज्वलन बघून घेऊया आणि मग बोलूया. दीपप्रज्वलनासाठी सगळे पुढे गेले आणि सुरू झाले. त्यानंतर हे जे बोलत आहेत मिडलला जे आहे थोडंसं ऑफ ऑरेंज ड्रेस जो घातलेला आहे ज्यांनी, ते निलेशचे बॉस आहेत, म्हणजे निलेशचे पार्टनरच आहेत नेस्ले इंडियाचे. तर त्यांनी इंट्रोडक्शन दिलं, त्यांनी सुरुवात केली सांगायला आणि त्यानंतर मग निलेश आणि निलेशच्या बाजूला जे उभे राहिलेले आहेत ते दोघं पार्टनर, त्यांनी सुरुवात केलं की लाईव्ह डेमो दाखवायला. तर हे सगळे जे तुम्ही समोर जे पदार्थ बघताय, इतक्या प्रकारचे पदार्थ बघताय समोर, पूर्ण जो तो काउंटर लावलेला आहे तो निलेशने स्वतः आदल्या दिवशी प्रिपरेशन करून 1 वाजेपर्यंत बनवलेला आहे आणि ते तिथे शेफ्स किचनमध्ये बनवलेला आहे. तर काय इतका उशीर हा करत होता, एक 2-2:30 वाजता आला. म्हटलं काय कसलं किती उशीर तयार करायलास, तुझी तयारी आवरून झाली. मग मला म्हटलं की अगं ते पदार्थ सगळे तयार करायचे होते ना बेकरीचे सगळे, म्हणजे केक्स वगैरे वगैरे, व्हरायटी व्हरायटी, इतकी व्हरायटी ना, बापरे, काय काय म्हणू नका, इतके पदार्थ ना, इतके बघा किती प्रकारचे पदार्थ आहेत. नंतर तुम्हाला मी थोडीशी झलक दाखवते, मी त्याचं घेतलं आहे थोडंसं शूट, तर नंतर तुम्हाला मी थोडीशी झलक दाखवते. तर कार्यक्रमाची सुरुवात झाली, दीपप्रज्वलन झालं, सगळे पुढून बाजूला झाले. त्याच्यानंतर ते निलेशचे जे बॉस आहेत ते बोलत होते, त्यांनी इंट्रोडक्शन दिलं आणि कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर मग निलेश आणि त्यांचे पार्टनर जे आहेत त्यांनी लाईव्ह कुकिंग तिथं करायला सुरुवात केली. स्क्रीनवर पण हे सगळं दिसत होतं. आणि पुढे जे बसलेले आहेत लोक, त्याच्यामध्ये पुढे कोण बसलेत असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की पुढे जे बसलेले आहेत ते कोल्हापुरातील नामांकित बेकरीचे मालक आहेत, ओनर आहेत. तर ह्यांची जी कंपनी आहे नेस्ले इंडिया, त्यांनी बेकर्स मीटचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये ते पूर्ण ऑल ओव्हर कोल्हापूरमधील, कोल्हापूर जिल्ह्यामधील म्हणते मी, ऑल ओव्हर कोल्हापूर जिल्ह्यामधील ज्या ज्या नामांकित बेकरी आहेत, ज्यांचं ब्रँडिंग आहे छानपैकी, जिथे खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात बेकरीचे पदार्थ बनवले जातात, अशा सर्व बेकरींना इन्व्हिटेशन दिले जाते ह्यांच्या कंपनीकडून. आणि मग ते सगळे त्यांच्या बेकरीचे ओनर्स इन्व्हिटेशन पण बघा इतकं प्रॉपर सॉफ्ट कॉपी मोबाईलद्वारे पाठवून आणि त्यांना प्रत्यक्षात भेटून हे इन्व्हिटेशन दिलं जातं. एखाद्या दिवशी असा प्रोग्राम अरेंज केला जातो आणि त्या दिवशी मग ह्या सगळ्या बेकरीच्या ओनर्सना बोलवलं जातं आणि त्या दिवशी त्यांचा थोडासा टाईम घेतला जातो. हे सगळे प्रोडक्ट म्हणजे आमच्या नेस्ले कंपनीमार्फत काय काय बनवलं जातं किंवा आमच्या रॉ प्रोडक्टपासून तुम्ही हे हे बनवू शकता, अशा प्रकारे लाईव्ह कुकिंग डेमो दिला जातो. म्हणजे हा बेकर्स मीट थोडक्यात मी एक म्हणजे ह्याच्यापेक्षाही खूप असेल काय काय, मला जसं समजलं, मला जेवढं समजलं तेवढं मी एक्सप्लेन करते. ह्याच्यापेक्षाही बेटर निलेश सांगू शकतो तुम्हाला, पण निलेशला असल्या काही गोष्टी आवडत नाहीत. तो थोडासा सोशल मीडियापासून बाजूला असल्यामुळे तो असलं काही व्यक्त होणार नाही किंवा इंटरॅक्ट होणार नाही त्याला जरी मी सांग म्हटलं तरी. त्यामुळे मी माझ्या परीने मला जे समजलं ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर त्या दिवशी निलेश बोलायला लागला सुरुवातीला. तर निलेशला असं वाटलं की पाठीमागे आवाज जातो आहे म्हणून तो बोलायला लागला. पण ॲक्च्युली त्यांचा हॉल मोठा होता, त्यांचा तो लॉन्च खूप मोठा होता आणि पाठीमागे बसणाऱ्यांना कुणालाही, इवन मी दुसऱ्या रूममध्ये होते तरीसुद्धा मला आवाज येत नव्हता. मी निलेशला थोडंसं खुणवून सांगितलं की तुझा आवाज येत नाही पाठीमागे, तुझा आवाजच येत नाही तर लोकांना काय कळणार आहे. मग निलेशकडे माईक होता, नेक माईक, पण तो म्हणला की मला कम्फर्टेबल फील नाही होत ते घालून बोलायला राईट साईडला कानाला. मग म्हटलं ठीक आहे, अरे पण आवाज आला पाहिजे ना पाठीमागे. जेव्हा मी त्याला खुणवून हे सांगितलं की आवाज येत नाही, आवाज येत नाही, त्यावेळेस मग त्याने ते नोटीस केलं आणि मग त्याने ते शेवटी माईक लावला आणि मग तो बोलायला लागला, म्हणजे लाईव्ह डेमो द्यायला लागला. तर त्या दिवशी मी दुसऱ्याच रूममध्ये होते, पण अंतर थोडंसं जास्त होतं असं म्हणता येईल. आणि माझा मोबाईल पण एवढा काय असा वाववाला क्वालिटीवाला नाही आहे की छान शूट होईल किंवा छान रेकॉर्डिंग होईल, पण मी माझ्या परीने ही संधी सोडली नाही. मी म्हटलं ठीक आहे, जेवढं आपल्याला करता येईल तेवढं शूट करायचंच. माझ्या मोबाईल त्यात ते इतके प्रॉब्लेम येत होते, ते मेमरी फुल मेमरी फुल सारखं शूट करायला घेतलं की मेमरी फुल मेमरी फुल, पण मी तिथंच ते मेमरी क्लिअर करायची आणि मग पटकन शूट करायची. अशा गडबडीत खूप सारे म्हणजे खूप साऱ्या गोष्टी मिस झाल्या. पण ठीक आहे म्हटलं, जेवढं करता येईल तेवढं पटपट आपण करूया, म्हणून मी शूट घेतलं. आणि तसं हे शूट घेणं वगैरे निलेशला बिलकुल आवडत नाही, त्याला अजिबात इंटरेस्ट नाही असल्या गोष्टींमध्ये आणि तो स्वतः करत नाही आणि दुसऱ्याला पण करू देत नाही. पण मी आहे जिद्दी खूप, मला खूप आवड आहे, हा माझा छंद आहे आणि मुळात गोष्टी कॅप्चर करायला मला आवडतात, कारण की मला त्या पुढे फ्युचरमध्ये जाऊन पास्टमधल्या गोष्टी बघायलाही आवडतात की असं असं झालं होतं, असं असं केलं होतं. आणि फ्युचरमध्ये गेल्यानंतर पास्ट बघता येत नाही. जर तुम्हाला बघायचं असेल तर एकमेव व्हिडिओ किंवा फोटोज तुम्हाला तो तुमचा पास्ट दाखवू शकतो. त्यामुळे मग मी त्या गोष्टी कॅप्चर करत जाते. काय माहिती मला हा छंद कसा लागला, मुळात ती जन्मापासूनच आवड असते सोडा. तर मग मी ह्या गोष्टी त्या दिवशी व्हिडिओ कॅप्चर केला. हे बघा, टेस्टिंगसाठी सगळ्यांच्या समोर प्लेट्स ठेवल्या होत्या आणि सगळ्यांना टेस्टिंगसाठी एवढे जे काही पदार्थ बनवलेत, किती पदार्थ असतील अक्रॉस 70च्या वर असतील, मी म्हणते 70च्या वर, एवढे सगळे पदार्थ टेस्टिंगसाठी सगळ्यांना दिले जात होते की हा पदार्थ बघा, म्हणजे कसा कसा आहे कसा आहे. आणि हे सगळे जे बसलेत ते सगळ्या कोल्हापुरातील नामांकित बेकरीचे ओनर्स आहेत, म्हणजे जसे की माधुरी बेकरी, त्यानंतर हिंदुस्तान बेकरी किंवा सयाजीमधला एक डिपार्टमेंट, अशा टाईपमध्ये अशा बेकरींचे, इचलकरंजीचे असेल, अशा टाईप गडहिंग्लजचे असेल, तर त्यांना निलेश एक्सप्लेन करतो आहे आणि लाईव्ह डेमो पण देतो आहे. तर मी बसले होते दुसऱ्या लाईनमध्ये, तर मला एक थोडीशी वयस्कर एक लेडी माझ्या बाजूला बसली होती, खूप सुशिक्षित होती आणि त्यांनी मला विचारलं तुमची बेकरी कुठे आहे, असं सहज बोलता बोलता विचारलं. पण मी त्यांना <laughs> म्हटलं, मी स्माईल दिली आणि मी म्हटलं माझी बेकरी नाही आहे, हे जे बोलत आहेत हे माझे हजबंड आहेत. आणि इतकं छान वाटलं, होय असं त्यांनी रिॲक्ट केलं ना, होय असं भुवया उंचवून इतकं छान रिॲक्ट करा, अरे वा असं म्हटलं ना त्या, म्हणजे थोड्याशा वयस्कर होत्या, 45, 50, 55च्या अक्रॉस म्हणजे आसपास असतील, पण इतकं छान रिॲक्ट केलं त्यांनी. होय, अरे वा असं म्हटलं. मला इतकं छान फील झालं, काय सांगू तुम्हाला. असा अभिमानानं माझं ऊर भरून आलं की हा माझा नवरा आहे. हे मी काय कुठल्या बेकरीचे ओनर नाही आहे. हा जो प्रेझेंट करतोय, हा जो तुम्हाला दाखवायला लागला आहे, तो माझा हजबंड आहे. बघा हे त्यानं काय काय बनवले. वा वा, बघा इतके छान प्रोडक्ट होते, त्याचं डिझायनिंग म्हणा, हे म्हणा. बघा त्यांना आपण म्हणतो ना, आपण प्रत्येक प्रोफेशन हे खूप छान पद्धतीनं बनलेलं आहे. ज्याच्या त्याच्या म्हणजे म्हणजे आता बघा हे जे ठेवणावळ म्हणा, हे म्हणा, हे सुद्धा किती छान. ते प्लेटिंग जे तुम्हाला दिसते डिझाईन बघा, हे red blue, red yellow blue हे जे डिझाईन आहे ते पण बघा. हे बघा बिस्किटाच्या बाजूला कोको पावडर टाकून डिझायनिंग केलेलं आहे. स्पून बघा त्यांचे, प्रत्येक स्पूनचं नाव वेगळं. हे बघा हिची डिझाईन बघा, म्हणजे वरती पीस ठेवलं आहे, खाली डिझाईन. हा केक बघा. आता काय काय हे जे नावं, इतके हर तऱ्हेची नावं होते. हे कुकीज होते, बिस्किट होते, काय काय म्हणून सांगू तुम्हाला, इतके पदार्थ होते ना, इतके भारी भारीतले. आणि आपल्याला काहीच खरंच खरंच काय काहीच माहीत नसते, म्हणजे मला तरी काहीच माहीत नाही, खरंच काय माहीत नाही. बघा हे केक वगैरे खूप छान छान केक वगैरे होते. हे केक वगैरे त्यांनी बघा किती छान, हे सगळं माझ्या नवऱ्यानं बनवलेलं, निलेशनं बनवलेलं आहे शेफ्स किचनच्या सहाय्यानं. म्हणजे का त्यांच्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण हा कार्यक्रम ठेवला तर त्यांच्या किचनमध्ये हे सगळं बनलं गेलेलं आहे. त्यामुळे किती छान बघा, हे तुम्ही पाहू शकता. वाव, काय इतकं भारी ना. मी पण आता एक वर्षाने व्हिडिओ बघते. एक वर्ष झालं मला हे सगळं शूट करून, पण मला मिळालंच नाही हे बनवायला कधी व्हिडिओ. आता म्हटलं नाही, आता टाकूयाच हा व्हिडिओ, खरंच खूप लेट झाला. बघितलं तुम्ही किती छान ना, मला खरंच एका पण गोष्टीचं नाव माहिती नाही आहे खरंच, आणि मला खरंच काय कळत नाही. पण निलेश मला म्हणजे इतक्या टेस्ट, इतक्या प्रत्येक गोष्टीची टेस्ट वेगळी होती, इतकं छान दिसायला होते, भारी भारी बघा किती छान पदार्थ आहेत. आणि हे सगळं माझ्या हजबंडनं बनवलेलं आहे. खूप छान वाटते. कुकीज, बिस्किटं हे सगळं बनवतात ते. बेकरीमध्ये त्यांचा एवढा हात नाही, बेकरी त्यांचं डिपार्टमेंट नाही आहे, तरी पण ते एवढं छान बनवू शकतात. त्यांचं डिपार्टमेंट कॅटर्स मीट एकदा बघायला जायला पाहिजे की कशी छान असते कॅटर्स मीट. पण कॅटर्स मीट बघण्याचं मला भाग्य आता बघू कधी मिळतं. इतक्या वेळा कॅटर्स मीट झाली, पण बाळ लहान होतं, मला अजिबात जाता आलं नाही त्यावेळेस. मी हेल्प करायचे निलेशला घरातून, पण मला जाता आलं नाही कॅटर्स मीटला कधी. आणि हे बेकर्स मीटचं बरं झालं मी शूट घेतलं, कारण माझ्याबरोबर तुम्हाला पण पाहायला मिळालं की कशाप्रकारे फंक्शन चालतं किंवा कशाप्रकारे कार्यक्रम चालतो निलेशचा. तर तुम्हाला कसं वाटलं एकंदरीत बघून? हे माझ्या नवऱ्याचा बाहेर इतका गौरव, इतका सन्मान होत होता ना. आणि तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का आश्चर्य, हे बघा, हे पहिला जेवणाचं ताट बघा. हे व्हेज आणि नॉनव्हेज जेवण होतं. मी काय घेतलेलं मला नाही आठवत आता, व्हेज घेतलेलं की नॉनव्हेज घेतलेलं नाही आठवत. पण हे जे बेकरीचे ओनर्स आहेत कोल्हापुरातून जिथून जिथून कुठून आले त्यांच्यासाठी हे सगळं जेवण होतं. तर तुम्हाला सांगायची गोष्ट दुसरी म्हणजे ही अशी की पहिली तर मी तुम्हाला आधीच बोलले की मला छान वाटलं की जो प्रेझेंट करतो आहे, हा कार्यक्रम लीड करतो आहे, तो माझा नवरा आहे आणि मी कस्टमर नाही आहे, मी बसले माझ्या नवऱ्याचा प्रोग्राम बघायला. इतकं छान वाटत होतं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला ही सांगायची आहे की हे जो शेफ्स किचन ही जी इन्स्टिट्यूट आहे, कोल्हापुरातील एक नामांकित इन्स्टिट्यूट आहे, खूप छान आहे. तर ह्या कॉलेजचे माझा नवरा ह्या कॉलेजची जी पहिली बॅच आहे त्याचा स्टुडंट आहे, पहिल्या बॅचचा. आणि पहिल्या बॅचचा स्टुडंट इतका छानरित्या त्याच्या आयुष्यामध्ये ह्या प्रोफेशनमध्ये सक्सेसफुल झाला आहे. ह्या गोष्टीचा त्याच्या त्याच्या शिक्षकांना, जे पहिल्यांदा बोलत होते, इंट्रोडक्शन देत होते व्हाईट कोटमध्ये, देव शेफ म्हणून आहेत ते. तर कोल्हापुरातील लोकांना किंवा ह्या इंडस्ट्रीतल्या लोकांना माहीत असेल, आत्ता सध्या बोलत आहेत बघा ते स्क्रीनवर हात हे करून, ते देवशेप आहेत. तर त्यांचे हे माझे हजबंड स्टुडंट आहेत, पहिल्या बॅचचे स्टुडंट आहेत आणि ते इतके छानरित्या सक्सेसफुल झालेत किंवा एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये छान पोझिशनवर त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी त्यांचं छान करिअर घडवले. याकरता त्यांच्या शिक्षकांना खूप आनंद होता, त्यांच्या सरांना खूप आनंद होता की माझा विद्यार्थी आज एका कुठल्या इतक्या छान पोझिशनवर आहे, इतक्या छान लेवलवर आहे, नेस्ले इंडियामध्ये आहे, 4 राज्य हँडल करतो आहे किंवा मल्टीनॅशनल कंपनीत काम करतो आहे. आणि त्यांच्या विद्यार्थ्यांना पण त्यांनी ह्याच्यावर लेक्चर देऊन उदाहरण दिलं की बघा, हा माझा विद्यार्थी आहे आणि हा कुठं आहे आता सध्या, आणि हा माझा विद्यार्थी येऊन माझ्या इन्स्टिट्यूटमध्ये येऊन त्याच्या कंपनीचं कार्यक्रम करतो आहे किंवा त्याच्या कंपनीचं प्रेझेंटेशन करतो आहे. आणि ह्याच्यासारखी ह्या गोष्टीसारखी गौरवासारखी गोष्ट नाही आहे, हे ते सांगत होते. आणि खूप छान वाटलं हे ऐकताना. अरे वार, मस्त मज्जा आली खरंच, खरंच सांगतो तुम्हाला, खरंच छान वाटलं. बोलून बोलून मला दम लागला आता. <laughs> असं तुम्हाला कसं वाटलं हा व्लॉग? तुम्हाला पण बघायला मजा आली का नाही? तुम्हाला माझे एक्सपिरियन्स ऐकायला आवडतात का नाहीत? आवडत असतील तर पटकन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हो, सबस्क्राईब करा, ते मोफत आहे, त्याला कोणतंही शुल्क नाही, त्याला कोणतेही पैसे नाही आहेत. मी असंच छान छान गोष्टी आणत असते, सांगत असते, तुम्हाला पण छान वाटेल. एंटरटेनिंग आहे माझं चॅनल, त्यामुळे सबस्क्राईब करून टाका पटकन. काय झटपट पटापट सबस्क्राईब करा पटापट. <laughs> चला तर त्यानंतर हा फंक्शन झाला त्या दिवशीचा. तर फुल्ली एक वर्ष झालं, मागच्या नोव्हेंबरमधली ही गोष्ट आहे आणि मी अपलोड आत्ता करते. तर असो, खूप लेट झाला, माझ्याकडनं होतच नाही आहेत गोष्टी, खूप डिले होत आहेत, कारण काम, घर, जबाबदारी, बाळ सगळं बघताना माझ्याकडनं काहीही होत नाही आहे. पण असो, देर आहे दुरुस्त आहे, मी केलं. आणि हे आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहून गेली की अशा प्रोग्रॅम्ससाठी, अशा इव्हेंटसाठी निलेशची कंपनी खूप खर्च करते. जवळजवळ 1-1 लाख रुपये खर्च करते. म्हणजे त्यांच्यासाठी हे सगळा प्रोग्राम अरेंज करणे, त्यांना जेवणाची सोय, व्हेज नॉनव्हेज, त्यांचं स्वागत किंवा हे जे अरेंजमेंट आहे, एवढे पदार्थ बनवणे, खूप सारे अरेंजमेंट लागते आणि त्यासाठी जवळजवळ 50,000 1 लाख रुपये त्यांची कंपनी एका दिवसामध्ये खर्च करते. म्हणजे काय किती इंडस्ट्री त्यांची छान खर्च करत असेल बघा. आणि अजून एक गोष्ट की निलेशचा सत्कार केला लास्टला त्यांनी, तर हे पण खूप छान वाटलं की एक नाईफ दिला होता, अवॉर्ड दिला, काय काय बरंच त्यांच्या क्षेत्रामधलं जे काही नामांकित गोष्टी आहेत त्या निलेशला देऊन त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांसमोर, त्यांच्या इन्स्टिट्यूटसमोर निलेशचा सत्कार केला. तर खूप छान वाटलं, खूप अभिमानाची गोष्ट होती. चला पुन्हा भेटूया मंडळी, बाय बाय.